नमस्कार, BK47मध्ये आपलं स्वागत आहे. या सर्व महिला, तालुक्यातील महिला इथे पोलीस स्टेशनला बदनापूर येथे जमलेल्या आहे. या एकच मागणीसाठी इथे आलेल्या आहे की दारूबंदी झाली पाहिजे. यांच्या घरासमोर दुकान असल्यामुळं या त्रस्त झालेल्या महिला बदनापूर पोलीस स्टेशन येथे जमलेल्या आहे. आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. बोला ताई.
आंबडगावची दारू बंद व्हायलाच पाहिजे, त्याच्यामुळं इथं महिला आलेल्या आहे, एवढ्या जमा झालेले आहे. माणसं पण सुखी होते आणि बाया पण सुखी होते दारू बंद झाल्यामुळं.
बोला ताई, तुमचं काय?
माझं पोरगा औरंगाबादला राहतो, तिथून येता जातो. तो काय म्हणला, मी ॲक्सिडेंट करीन. मला म्हणला तुम्ही एकल्या राहता, रातचं 12 वाजता तुमच्या घरी येईन. त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, मी एकलीच घरी येईन.
यांचं म्हणणं आहे की बाबा
आमचं एवढंच म्हणणं आहे, फक्त याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, याला जबाबदार पोलीसच राहतील.
बोला मग, बोला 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 बोला.
आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या गावची दारू सगळी बंद झाली पाहिजे, कारण आम्ही रोज मंजुरी करतोय, 200 रुपयाचं काम करतोय आणि 100 रुपये आमच्या घरी मागतात, आम्हाला मारहाण करतात. एवढंच म्हणणं आहे की आमची दारू बंद झालेली.
या सर्व महिला दारू विक्रेत्यामुळे त्रस्त झालेल्या महिला आहे. आता यांनी बदनापूर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन तहसीलदारकडे जाणार आहे. त्यानंतर जालना SP office येथे जाऊन ते निवेदन देणार आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी. BK47 news Badnapur प्रतिनिधी विलास वैद्य.